आता आपण आपल्या पुढच्या अक्षराकडे वळू, ते आहे प. आपलं पुढचं अक्षर आहे प. आपण मगाशी बघितलं की द, प आणि ह ही ह ही अक्षरं वेगळी येतात, सारखी येतात, पण प लक्षात ठेवायची एक सोपीशी खूण आहे, ती आहे तो इंग्रजी डब्ल्यू सारखा येतो, तो असतो प. पा त्याचा आकार हा देवनागरीसारखा येतो. वेलांटी आपल्याला माहिती आहे पुढे जोडलेली असते, ती येते पी, दुसरी पी, दोन्ही सारखे असतात. त्याचा उकार पण देवनागरीसारखा येतो, त्यामुळे दोन्ही उकार हे सारखे येणार. त्यामुळे प मध्ये आपल्याला कमी अक्षरं लक्षात ठेवायला लागतात. परत अकार काढायचा, त्याला मात्रा द्यायची, पे, पै. आकार सारखे असल्यामुळे पो आणि पौ हे दोन्ही सारखे येणार. अनुस्वार, पम आणि पहा, हा झाला आपला प. प नंतरचं आपलं पुढचं अक्षर आहे फ. फ कसा काढला जातो ते आपण बघू. देवनागरी प सारखा भाग आहे, तो इकडे नेऊन वरती नेला आहे, हा झाला फ. त्याचा आकार कसा आहे? मोडीतले बरेच आकार हे गाठ देऊन काढलेले असतात. हा त्याचा आकार झाला फा. त्याची वेलांटी कशी आहे? देवनागरी पा सारखा काढला आहे, फ पूर्ण केला आहे आणि पुढे वेलांटी जोडली, ही झाली फी. दोन्ही इकार सारखे, त्यामुळे दुसरी वेलांटी पण सारखी. उकार कसा काढला आहे ते आपण बघू. परत देवनागरी पाच सारखा भाग काढायचा, त्याला उलट्या सी सारखा भाग काढायचा, तो पुढे वाढवून इकडे न्यायचा आणि इकडं पुढे वरती जोडायचा की तो झाला फू. परत एकदा आपण बघू. देवनागरी पाच सारखा भाग काढला आहे, त्याला उलटं अर्धवर्तुळ काढलं आहे आणि ते इकडं नेऊन वरती जोडलं आहे की हा झाला फू. पुढची सहा अक्षरं आपल्याला माहिती आहेत, ती पहिल्या सहा अक्षरांप्रमाणेच असतात. फेफई.
फो, फौ. आकार काढायचा, आकार काढून त्याला अनुस्वार द्यायचा, फम, आणि शेवटी विसर्ग, फहा. आता आपण पुढची दोन अक्षरं बघणार आहोत. त्यातलं पहिलं अक्षर आहे ब. ब कसा काढला जातो? काहीसा देवनागरी सहा सारखा तो असतो. ब. बरेचसे आकार हे गाठ देऊन दिलेले असतात. तो झाला बा. वेलांटी पुढे जोडली आहे बी. उकार कसा आहे? बरेचसे मोडी उकार असतात, तसा छोटा ब काढला आहे आणि त्याला पुढे छोटा उकार जोडला आहे बू. परत एकदा बू आणि पुढची सहा अक्षरं आकार काढला बे, बै, नंतर आकार काढला बो, बौ, बम, अनुस्वार आणि शेवटी विसर्ग बम आणि बहा. ही झाली आपली पूर्णतः ब ची बाराखडी. भ ती सगळी अक्षरं बाराच्या बारा अक्षरं जवळजवळ देवनागरीसारखी येतात, फक्त त्यातला आकार वेगळा असतो. तो कसा असतो? मोडीमध्ये जे गाठ देऊन आकार दिलेले असतात तसा याचा भा येतो. भ सारखा येतो, भा देव मोडीतला असा येतो, बाकी सगळी अक्षरं सारखी येतात. भा असा असल्यामुळे भो, भो सुद्धा आपल्याला असा काढलेला दिसतो, परंतु देवनागरीतल्या भो सारखा सुद्धा भो आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे हे दोन्ही या ठिकाणी ही दोन्ही अक्षरं दाखवलेली आहेत. बाकी भची बाराखडी ही पूर्णतः देवनागरीसारखी असते.
आपलं पुढचं अक्षर आहे म. म आणि क यामध्ये सुरुवातीला नेहमी घोळ होतो. म असा काढला जातो. म आणि क मध्ये नेहमी घोळ होतो. क ला काहीसा असा गोलाकार भाग असतो, म मात्र सरळ येतो. त्यानंतरचा त्याचा आकार आहे मा. वेलांटी आपल्याला माहिती आहे पुढे जोडली जाते. मी दुसरी मी पण सारखी येईल. उकार मात्र कागदांमध्ये आपल्याला देवनागरीसारखा दिसू शकतो. मू, परत आकार काढायचा. मे, मै, आकार काढायचा. मो, मऊ. पुन्हा शेवटी एकदा आपण आकार काढतो. अनुस्वार, मम आणि महा. ही झाली आपली मची बाराखडी. आज सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल असतात, कॉम्प्युटर असतात आणि युनिकोडसारख्या जी साधनं आपल्याला उपलब्ध आहेत किंवा ज्या फॅसिलिटीज आहेत त्यामुळे आपण लिहिण्याच्या ऐवजी टाईप करू शकतो. पण पूर्वी तसं नव्हतं. लिहिणं हे कष्टप्रद गोष्ट होती. Pune त नूतन मराठी विद्यालय अर्थात नुमवी ही प्रसिद्ध शाळा आहे Pune तल्या Bajirao रस्त्यावर. आणि जेव्हा त्या शाळेला पन्नास वर्ष झाली एकोणीसशे बत्तीसच्या सुमारास, तेव्हा त्यांनी त्यात एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. आणि आज खूप गमतीच्या वाटतील अशा गोष्टी त्यात त्यांनी लिहिलेल्या आहेत की पूर्वी मुलं जेव्हा शाळेत जायची तेव्हा त्यांना घरनं दौत आणि बोरू घेऊन जायला लागायचं, कारण फाउंटन पेन आली असतील पण ती महाग होती, बॉलपेनचा तर प्रश्नच नव्हता. आणि त्यामुळे प्रत्येक बाकावर दौत ठेवता येईल आणि बोरू ठेवता येईल अशी पद अशी व्यवस्था केलेली असायची. आणि शाळेचा कटाक्ष असा होता की सगळ्यांचं अक्षर व्यवस्थित असलं पाहिजे, मुलांचं अक्षर व्यवस्थित असावं म्हणून त्या प्रशालेने दोन शिक्षक नियुक्त केले होते की एक इंग्रजी शिकवणारे आणि एक देवनागरी आणि मोडी शिकवणारे. यांनी फक्त मुलांकडनं अक्षरं घोटवून घ्यायची आणि प्रत्येकाचं अक्षर व्यवस्थित झालेलं झालं पाहिजे. तर या शाळेमध्ये भागवत नावाचे गृहस्थ मोडी शिकवायचे, मोडी कित्ते करून घ्यायचे आणि ते चक्क डाव्या पायाने मोडी लिहू शकायचे. पण या ठिकाणी ही गोष्ट पण सांगितली पाहिजे की त्यांना दोन्ही हात होते, त्यांना हात नव्हते म्हणून ते डाव्या पायाने मोडी लिहित होते असं नाही, तर ते डाव्या पायाने सुद्धा मोडी लिहू शकायचे.
आणि मग आपल्याला दोन हात असताना आपल्याला नक्कीच जरा प्रयत्न केला आणि जरा सराव केला तर निदान आपण हाताने तरी लिहू शकू. आणि जेव्हा आपण ते जास्तीत जास्त वेळा लिहू तेव्हाच आपल्याला ते वाचता येईल. तर आपल्याला भागवत सरांची ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की काही जण पायाने लिहितात, किमान आपण हाताने लिहायचा तरी प्रयत्न केला पाहिजे आणि आपली जुनी लिपी वाचवली पाहिजे. आपलं पुढचं अक्षर आहे य.